हां सर.
सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव येणारी जी रेल्वे आहे त्याच्या संदर्भात आपली जी भूसंपादनाची कारवाई आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. बऱ्याचशा गावांचा जो अंतिम निवाडा आहे तो सुद्धा जाहीर झालेला आहे आणि <clears throat> पुढील यानंतर जी कारवाई आहे त्याच्या आपले जे नोटीस देण्याची कारवाईसुद्धा SDO मार्फत सुरू आहे. तर या संदर्भात शेतकऱ्यांचे जे काही अडीअडचणी आहेत आम्ही ऐकून घेतल्या, त्या संदर्भात काय मार्ग काढता येईल त्या मी रेल्वे प्रशासनाला याबाबत कळवू. लवकरच समजा या शेतकऱ्यांची काही इतर मागण्या असतील तर त्यासुद्धा मी रेल्वे प्रशासनात पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
शेतकऱ्यांना आव्हान काय असेल सर?
याच्यामध्ये लवकर जे काही तुम्हाला कुठल्या पद्धतीनं गुणांकन केलेलं आहे, काय केलेलं आहे, ती सर्व जी माहिती आहे ती आम्ही SDOना सूचना दिलेली आहेत की आज ज्या कागदपत्रांच्या आधारे आपण निर्णय घेतलेला आहे ते सर्व कागदपत्रे आपल्या शेतकऱ्यांकडे सुपूर्द करण्याचा सूचना दिलेल्या आहेत आणि ते कागदपत्राचा अभ्यास केल्यानंतर त्यात काही जर त्रुटी असतील तर ते आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात, असं आवाहन मी आपल्या मार्फत त्यांना करतो. धन्यवाद.